नमस्कार, मी सौ मनिषा आशिष वांढरे. काव्यगंध आयोजित भव्य व्हिडिओ काव्यवाचन स्पर्धेकरता मी माझी कविता सादर करते आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे अहो एक कविता करायची म्हणते. मी आणि हे बसलेले होतो आणि मला कविता वाचता वाचता ही संकल्पना सुचली आणि या कवितेत काय वाटलं मला, मी ते सादर करते आहे. अहो एक कविता करायची म्हणते. माझ्या कवितेचे शीर्षकही तेच आहे की अहो एक कविता करायची म्हणते. अहो एक कविता करायची म्हणते. जे कवी कवयित्री इतिहासात अजरामर झाले त्यांची पुनरावृत्ती करावी म्हणते. ऐकता का काय वाटते मला, ऐकता का काय वाटते मला, लहान तोंडी मोठा घास घेते, पण खरंच हो एक कविता करायची म्हणते. कवी कुसुमाग्रजांची विचार करायला लावणारी अखेर कमाई. महात्म्यांना जातीत विभागून गटगट आपापसात लढताना पुतळ्यांच्या डोळ्यातूनही पाणी यावे अशी विवंचना कळावी म्हणते. अहो एक कविता करायची म्हणते. कवी विदा करंदीकरांची मागणे मागणारी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एवढे घ्यावे की त्याचे हात घेऊन दान करायला शिकवणारी अहो एक कविता करायची म्हणते. कवी केशवसुतांची तुतारी गरजल्यासारखी शब्द फुंकता साऱ्या गगनाला भेदणारी, सोज्वळ शब्दात मनाचा ठाव घेणारी अहो एक कविता करायची म्हणते. कवी मंगेश पाडगावकर यांच्या प्रेमाची. प्रेम म्हणजे काय असते म्हणत प्रेम करायची, प्रेमात हलकीच खोड काढायची, अहो एक कविता करायची म्हणते. कवयित्री इंदिरा संत यांच्या पावसाला विनवणी करणारी, नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेडी म्हणत त्याला अलगद आपली कहाणी सांगणारी अहो एक कविता करायची म्हणते. कविवर्य सुरेश भटांना जसे शब्द भेटाया आले, भर उन्हात आले काही पावसात आले, मलाही एखादी ऋतू उंगावा म्हणते, सांज तरी माझ्या वाटेला यावी म्हणते, अहो एक कविता करायची म्हणते. कवयित्री बहिणाबाईसारखी मन वढाय वढाय म्हणत हकललेल्या गुराढोरांसारखं पुन्हा पुन्हा पिकावर येणारी, साध्या सोप्या शब्दात मनाचा पसारा झेलणारी अहो एक कविता करायची म्हणते. कवयित्री शांता शेळके यांच्या रेशमाच्या रेघासारखी, जी स्वरबद्ध होता ओठावर खिडेल, मन आपसुकच गात सुटेल, रडेल रुसेल हसेल नटेल सजेल, अहो एक कविता करायची म्हणते. कवी बोरकर, बापट, गदिमा आणि कितीतरी लखलखत्या सूर्यांसारखी, जी मनामनात पोचताच वाह निघेल, ज्याला हवी तशी भासेल, हवी तशी भेटेल, जिथे शब्द मानकाप्रमाणे चमकेल अन सूर्याची किरणेही लपेल. जमेल का हो मला अशी कविता? जमेल का हो मला अशी कविता जी महाराष्ट्राची पवित्र माती माझ्या कपाळी शोभेल? अहो एक कविता करायची म्हणते. सांगाल मला? नाही आता तर सांगाच म्हणते. अहो एक कविता करायची म्हणते. अहो एक कविता करायची म्हणते. धन्यवाद.